महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विविध पदांचा आकृतीबंध तीस डिसेंबर दोन हजार सहा रोजी लागू झाला. आता जवळपास वीस वर्ष झाली असून राज्याची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, मात्र आरोग्य संस्थेमधील पदसंख्या तशीच आहे. त्यामुळे सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यावर मोठा ताण आहे, कार्यक्षमता कमी झाली आहे आणि भविष्यात गंभीर आजाराचा धोका आहे. त्यामुळे आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक यांची पदे लोकसंख्येनुसार वाढवून सुधारित आकृतीबंध तात्काळ लागू करण्याची विनंती शासनाकडे करत आहेत. सांगलीचे आमदार सुधीर दादा गाडगीळ, पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS.
Shri Dhananjay Gadgil.
धन्यवाद. महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या हिवताप विभाग याकडील विविध पदां पदांचा आकृतीबंध दिनांक तीस डिसेंबर दोन हजार सहा साली लागू करण्यात आला होता. यानंतर आज अखेर जवळजवळ वीस वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आहे. कालावधीमध्ये राज्याच्या लोकसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढली वाढ झाली आहे. मात्र आरोग्य संस्थांच्याकडील कार्यरत असणारी पदे मात्र तेवढीच आहेत. त्यामुळे सध्याच्या सेवेमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कामाचा प्रचंड ताण आहे. आरोग्य सेवासाठी वाढीव मनुष्यबळ निर्माण होण्याची नितांत आवश्यकता आहे. येणाऱ्या काही काळामध्ये राईट टू हेल्थ कायदा प्रस्तावित असल्यामुळे अपुऱ्या मनुष्यबळामुळे आरोग्य सेवा देण्याच्या अडचणी निर्माण होत आहेत. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर याचा विपरीत परिणाम होत आहे. मागील काही वर्षात कोविडच्या काळामध्ये याचा परिणाम दिसून आला. सबब भविष्यात कीटकजन्य आजाराचा धोका लक्षात घेऊन हिवताप विभागाकडील आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक व आरोग्य पर्यवेक्षक या पदांना प्राधान्य देणे, लोकसंख्येच्या प्रमाणात वाढवून हा सुधारित आकृतीबंध तात्काळ लागू करावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद.